सर्वांना नमस्कार. आज आपण या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेचा जो सातवा हप्ता आहे तर या सातव्या हप्त्याची जी तारीख आहे तर ती फिक्स झालेली आहे याबद्दल बोलणार आहोत. सोबतच एक नवीन अपडेट जी आलेली आहे ती पण तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून मी जास्तीत जास्त तुम्हाला अपडेट देण्याचा प्रयत्न करतो आहे. सकाळ या वृत्तवाहिनीला या पेपरला एक नवीन अपडेट आलेली आहे की त्या लाडक्या बहिणींना जे आहे जानेवारीचा हप्ता मिळणार नाही. मग कोणत्या एक्झॅक्टली, तर ज्यांचे उत्पन्न जे आहे जास्त आहेत अशा प्रकारची जी न्यूज झालेली आलेली आहे. परंतु याचा खरंच जे आहे सातव्या हप्त्यावर खास करून या आपल्या जानेवारीच्या नवीन वर्षाच्या हप्त्यावर परिणाम होणार का, एकदम कमीत कमी शब्दामध्ये सांगतो म्हणजे तुमच्या मनामधला डाऊट जो आहे क्लिअर आहे क्लिअर होईल. पहिला मुद्दा, सातव्या हप्त्याची तारीख फिक्स झाली आहे का? सातव्या हप्त्याची म्हणजे नवीन वर्षाच्या जानेवारीच्या हप्त्याची तारीख फिक्स झालेली आहे की नाही? तर उत्तर आहे होय, या हप्त्याची तारीख फिक्स झालेली आहे. तारीख आहे सव्वीस जानेवारी. सव्वीस जानेवारी हेही तुम्ही लक्षात असू द्या, सव्वीस जानेवारीच्या अगोदर वितरण सुरू होईल पण नंतर नाही. हे स्वतः राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी ही माहिती दिलेली आहे. त्यामुळे आता कुणाच्या मनामध्ये अशी शंका नको की सातव्या हप्त्याचं वितरण कधी होणार, तारीख फिक्स झाली की नाही. परत सांगतो आहे, सव्वीस तारीख फिक्स झालेली आहे. हालाकी सव्वीस तारखेच्या अगोदर वितरण सुरू होईल पण सव्वीस तारखेच्या नंतर नाही. त्यामुळे ज्या ज्या माता भगिनींची डी बी टी राहिलेली आहे त्यांनी पटकन डी बी टी करा. जेवढी लवकर डी बी टी कराल तेवढा फायदा होईल, नंतर तुम्हाला अडचण नको यायला. आता दुसरा मुद्दा दुसरा मुद्दा हा आहे की तुम्हाला माहिती आहे या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला कमीत कमी वेळेमध्ये मी तुम्हाला अपडेट देण्याचं काम करतो आणि चांगली अपडेट देतो. बघा बघा सकाळ या पेपरला आपण काल परवाची एक न्यूज पाहिली होती की मकर संक्रांत झाली आणि तरी पण जे आहे लाडक्या बहिणींचं जे काही आहे त्यांना आठवण आली नाही सरकारला वगैरे अशा प्रकारची अपडेट आली होती. परंतु मी तुम्हाला पहिल्या बऱ्याचशा दिवसापासून सांगतो आहे की सव्वीस तारीख सव्वीस तारीख सव्वीस तारीख तारीख हीच तारीख तुम्हाला मी बोलत होतो आणि एक्झॅक्टली हीच तारीख सरकारने पण निवडली आहे. मग आता तुम्ही मला हे नका विचारू सर तुम्हाला कसं कळालं वगैरे, परंतु हे लक्षात ठेवा की सव्वीस तारीख मी जे बोलत होतो ती तारीख बरोबर निवडली गेली आहे. आता दुसरा मुद्दा की आज जे आहे बघा तुम्हाला एक खूप महत्त्वाची जी अपडेट आहे लोकसत्ता, लोकमत वेगवेगळ्या वृत्तवाहिन्या न्यूजपेपरला पण आलेली आहे. बघा इथे तुम्हाला स्पष्ट थोडं मी झूम करतो म्हणजे तुम्हाला दिसेल बघा की जो सातवा हप्ता आहे तर त्या बाबतीतच ही अपडेट आहे की मुख्यमंत्री ladki bahin yojana जी आहे यासाठी एक सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे. गेल्या काही दिवसापासून जे आहे जानेवारीच्या महिन्याची म्हणजेच कोणता हप्ता, सातवा हप्ता, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी म्हणजे सात हप्ते आतापर्यंत आपल्याला मिळाले आहेत. मध्य प्रदेशमध्ये जी लाडली बहीण योजना आहे तिचा विसावा हप्त्याचं वितरण झालं आहे मकर संक्रांतीला आणि त्याबद्दल पण मी बोललो होतो की तिथे भेटू शकतो विसावा हप्ता मकर संक्रांतीच्या दिवशी, पण आपल्या इकडं नाही भेटला, पण आता लवकरच तुम्हाला भेटणार आहे. खूप मोठी खुशखबर आहे ही आपल्यांसाठी, आपल्या सर्व माता भगिनींसाठी. बघा जानेवारीच्या महिन्यातला हप्ता कधी येणार या बाबतीत जे आदितीताई तटकरे राज्याच्या महिला बाल कल्याण मंत्री यांनी स्वतः जाहीर केलेलं आहे आणि इथे बघा तुम्हाला स्पष्ट दिसत आहे सव्वीस जानेवारी दोन हजार जे आहे पंचवीस याच्या अगोदरच तुम्हाला जे आहे ladki bahin या योजनेचं वितरण होणार आहे, असं स्पष्ट कोणी सांगितलेलं आहे? आदितीताई तटकरे यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे कुणाच्या मनामध्ये आता या हप्त्याबद्दल आता कुणाच्याच मनामध्ये डाऊट नसायला पाहिजे की सातवा हप्ता एक्झॅक्टली कधी येणार आहे, सव्वीस तारखेच्या अगोदर. एक खूप महत्त्वाचा मुद्दा जो मला तुम्हाला सांगायचा आहे की बघा, तुम्हाला कितीही अशा प्रकारची जर भीती वाटत असेल तर मी तुम्हाला स्पष्ट सांगू इच्छितो की बघा, त्या लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता मिळणार नाही. तर माझं असं स्पष्ट मत आहे बघा की ज्या ज्या माता भगिनींनी जानेवारी महिन्याचा लाभ स्वतःहून, लक्षात ठेवा, लाभ स्वतःहून म्हणजे स्वतः त्यांनी जर का ह्या योजनेचा लाभ सोडला असेल किंवा खूप गैरमार्गाने जर कोणी घेतला असेल तर त्याच लाडक्या बहिणी या लाभापासून म्हणजेच जानेवारी महिन्याच्या लाभापासून, जानेवारीच्या हप्त्यापासून वि वंचित राहतील. अदरवाईज म्हणजे या व्यतिरिक्त कोणीही वंचित राहणार नाही. त्यामुळे काळजी करायची गरज नाही, हे मी तुम्हाला स्पष्ट सांगू इच्छितो. त्याचं कारण सांगतो आहे, आदितीताई तटकरे यांनी तीन हजार सहाशे नव्वद कोटी एवढा निधी प्राप्त झाल्याचं काल पण सांगितलेलं आहे आणि आजही थोड्या वेळापूर्वी अशा प्रकारचे अपडेट आता पुढे येत आहेत. किती? तीन हजार सहाशे नव्वद कोटी. आणि लाडक्या बहिणींची जर संख्या पाहिली तर दोन कोटी छेचाळीस लाख आहे. दोन कोटी छेचाळीस लाखला पंधराशे रुपये म्हणजे प्रति महिना, कारण जानेवारीचा महिना पण आपल्याला पंधराशे रुपयेच मिळणार आहे. तर दोन कोटी छेचाळीस लाख या आकड्याला जर आपण जर पंधराशे रुपयाने जर गुणलं म्हणजे गुणाकार केला तर उत्तर हे येतं बघा तीन को तीन हजार कोटी सहाशे नव्वद रुपये. म्हणजे याचा अर्थ या महिन्यामध्ये जेवढ्या माता भगिनींना गेल्या वेळेस लाभ मिळाला होता तेवढा आकडा आणखी कायम राहणार आहे. त्यामुळे कुणाच्या मनामध्ये अशी शंका असेल की भेटेल की नाही, डिसेंबरचा भेटला नाही म्हणजे जानेवारीचा पण भेटणार नाही, आता तर मला वाटतं अपेक्षा सोडायला पाहिजे, असं होणार नाही. त्यामुळे तुर्तास तरी तुम्हाला काही काळजी करायची गरज नाही. हालाकी ज्या वेळेस अशा प्रकारचे अपडेट येईल सॉलिड, त्याला आपण म्हणूया त्यामध्ये काहीतरी तथ्य आहे, तर त्यावेळेस तर मी तुम्हाला ऑब्व्हियसली बोलणार आहे. कुठल्याही प्रकारचं माझ्या मनामध्ये संकोच मी न ठेवता तुम्हाला स्पष्टपणे ती भूमिका पण तुमच्यापुढे मांडणार आहे. पण जानेवारीच्या हप्त्यावर काही परिणाम होणार नाही हे मात्र तुम्हाला परत एकदा जाता जाता सांगतो आहे. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली नक्की विचारा. बऱ्याचशा माता भगिनींचे जे आहेत मी आता इथून पुढे प्रश्न पण घेणार आहे, त्यांच्या कमेंट्सचे उत्तरे पण या चॅनलवर आपण घेणार आहोत. त्यामुळे कोणीही या चॅनलवर जे आहे एकदम कमीत कमी वेळेमध्ये जर तुम्हाला अपडेट हवी असेल आणि फक्त या सरकारी योजनेचीच नाही तर इतर पण जे आहे जॉब रिलेटेड पण आपण या चॅनलवर जे आहे माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. सातवा हप्ता सव्वीस तारखेच्या अगोदर होणार आहे, जी मी पूर्वीपासून सांगत आलेलो तारीख आहे. आणि दुसरा मुद्दा की कुणाला मिळणार आणि कुणाला नाही मिळणार, त्यापेक्षा आपण असं समजूयात की जवळपास जो गेल्या वेळेस मिळालेला हप्ता आहे, हालाकी काही डिसेंबरचा ज्यांना हप्ता मिळाला नाही त्यांनी काळजी करू नका, त्यांना जानेवारीमध्ये ॲड होऊन येईल तो. परंतु कोणी असं मनामध्ये संकोच आणू नका की माझं नाव गहाळ केलं जाईल का. सध्या तुर्तास तरी मला नाही वाटत की लगेचच त्याचा इम्पॅक्ट आपल्यावर परिणाम परिणाम होईल किंवा त्याच्या या योजनेच्या सातव्या हप्त्या हप्त्यावर जे वितरण होईल, कारण की ही रक्कम आपल्याला बोलकी आहे आणि याच्यातनं आपण तो अंदाज काढू शकतो. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली विचारा. धन्यवाद.